पिंपरी-चिंचवड शहरासह भोसरी, चाकण, तळेगाव, मरकळ, शिक्रापूर औद्योगिक क्षेत्रांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या पुणे-नाशिक महामार्गावर रहदारी प्रचंड वाढली आहे. रखडलेले रुंदीकरण आणि केवळ कागदावर असलेल्या एलिव्हेटेड मार्गामुळे वाहतूक कोंडीत भर पडली आहे. महामार्गावरील प्रत्येक चौकापासून चारही दिशांना अनेकदा वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. अशी स्थिती चाकण, तळेगाव व शिक्रापूर रस्त्यावर अहोरात्र असते. त्यातून मार्ग काढताना चालकांसह प्रवाशांची अधिक कोंडी होते. त्यामुळे कोंडीमुक्त महामार्ग करण्यासाठी राज्य आणि केंद्राच्या मंत्र्यांना वेळच मिळत नसल्याने नाशिक फाटा ते खेडपर्यंत रुंदीकरण आणि एलिव्हेटेडला मुहूर्त मिळत नसल्याची स्थिती समोर येत आहे. नाशिक फाटा येथून नाशिक महामार्ग सुरू होतो. तेथून चांडोलीपर्यंत महामार्गाचे रुंदीकरण रखडलेले आहे. दोन्ही बाजूच्या सेवा रस्त्यांसह महामार्गाचा समावेश भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत आहे. नाशिक फाट्यापासून मोशीतील इंद्रायणी नदी पुलापर्यंत रुंदीकरण व सेवा रस्ता प्रस्तावित आहे. त्यासाठी दोन वर्षांपूर्वी महापालिकेने रुंदीकरणास अडथळा ठरणारी व अतिक्रमण केलेली बांधकामे पाडली. भूसंपादन करून एनएचएआयकडे जागा सुपूर्त केली आहे. परंतु अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. परिणामी नागरिकांना नाशिक फाटा ते राजगुरुनगरपर्यंत वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. औद्योगिक क्षेत्रातील मालवाहतूक, अवजड वाहनांची वर्दळ, चाकण भोसरी भागातील नोकरदारांची दुचाकी, चारचाकी वाहने, चाकण औद्योगिक भागात मेट्रो, पीएमपी बस सुविधा नसल्याने खासगी वाहनांचा वापर प्रचंड असल्याने कोंडीची समस्या दिवसागणिक वाढत आहे.